साठवण बंधाऱ्याच्या नावाखाली भ्रष्टाचार, नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर चौकशीसाठी उपोषण. नंदुरबार जिल्ह्यातील लघुसिंचन साठवण बंधाऱ्याची चौकशीची मागणी. सविस्तर माहिती असे की दिनांक 20 मार्च 2025 रोजी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी जीर्ण 40 विकास सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह, कादर शाह व सामाजिक कार्यकर्ते दत्तू पवार हे एक दिवसीय लक्षणीय उपोषणाला बसले होते. केंद्र शासन व महाराष्ट्र शासन मार्फत अनेक योजना राबवण्यासाठी कोटी रुपयांचा निधी विविध विभागाला वितरित केले जाते. नंदुरबार जिल्ह्यातील लघुसिंचन विभागाला कोटींचा निधी विकास कामांसाठी तसेच साठवण बंधाऱ्यासाठी येत असतो. परंतु साठवण बंधाऱ्यात पाणी शिल्लक नसल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने शेती सिंचनाखाली न येता हातात येणारी पिके नष्ट झाली आहेत. संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर, अक्कलकुवा, धडगाव, शहादा या ठिकाणी साठवण बंधारे बांधण्यात आले आहेत. मात्र बोगस व निकृष्ट दर्जाची कामे केलेली आहेत. ठेकेदार व अधिकारी यांचा बेजबाबदार व भ्रष्टाचारी वृत्तीमुळे शेती सिंचन होत नाही. पाणी नसल्याने भ्रष्टाचार उघड होऊ नये तसेच वाचा फुटू नये म्हणून संबंधित अभियंते कामात पडदा टाकून खोटा आणि दिशाभूल करणारा अहवाल सादर करीत असल्याचा आरोप लाक्षणिक उपोषणकर्त्यांनी केले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तालुकानिहाय कामांची चौकशी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर एक दिवसीय उपोषण करण्यात आले होते. तसेच निवेदन वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात येत एक दिवसीय लाक्षणिक उपोषण स्थगित करण्यात आले आहे.
नंदुरबार जिल्ह्यात पाटबंधारे विभागात मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार झाल्यामुळे आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर एक दिवसाचे आम्ही उपोषणासाठी बसलो आहोत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.